ओला दुष्काळ, उन्हाळ्यातील दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर काळात शेतकऱ्यांच्या सोयाबीनसह ऊस, तंबाखू, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यावर्षीचा दरवर्षीच्या हंगाम काळात विद्युत वाहिन्यांच्या संघर्षणामुळे शेकडो एकरातील ऊस जळत आहेत. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी रयत संघटना शासनाला निवेदन देऊन आंदोलन करते. तरीही अशा शेतकऱ्यांकडे सरला सरकारचं दुर्लक्ष होत आहे. या पुढील काळात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यास रयत संघटना तीव्र आंदोलन करेल, असा इशारा कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांनी दिला. बेंगळुरू येथील गांधी भवनमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत रयत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. पवार म्हणाले, सोयाबीन, कापूस, ऊसासह इतर पिकांचे महापुरामध्ये नुकसान होत आहे. तर नुकसान भरपाई दिली जात नाही. त्यामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत. या आत्महत्या रोखण्यासाठी शासनानं शेतकऱ्यांसाठी ठोस योजना राबवणं आवश्यक आहे. यासह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी बेळगाव येथे होणाऱ्या अधिवेशनामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहनही पवार यांनी केलं. बैठकीस रयत संघटनेचे आमदार दर्शन पुट्टय्या, रयत संघटनेचे अध्यक्ष चुन्नाप्पा पुजारी, सुरेश परगणावर, प्रकाश नाईक, महेश सुभेदार, आशायम, सुगंधा दोडमणी, मुरली दोडमणी, संगमेश सागर, दिनेश शिमोगा, श्रीनिवास रेड्डी, विद्यासागर यांच्यासह रयत संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.